नमस्कार मित्रांनो, माझे आरोग्य प्रयोग या मालिकेत मी आपणाला वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो. मी आपणाला सांगितलेलं आहे की आपले जे मूळ आजार आहेत, ज्याची लिस्ट साधारणतः पंचवीस आहे, ज्याची सुरुवात आपणाला ढेरीपासून येते, डायबिटीस, ब्लड ज्याला आपण ब्लड शुगर म्हणतो, ब्लड प्रेशर, नंतर कोलेस्ट्रॉल, स्ट्रोक, तुमचं लिपिड प्रोफाईल, याच्यासारखे अनेक आजार असतात. तुम्हाला किडनीचे रिलेटेड फंक्शन्स असतात, तुम्हाला ब्रेनचे रिलेटेड रिलेटेड डिमेन्शिया, पार्किन्सनसारखे आजार असतात, की ह्यातले जवळपास पंचवीस आजार जे आहेत, हे पंचवीसपेक्षा जास्त आजार तुम्हाला फक्त मेटाबॉलिक सिंड्रोममुळे होतात. बऱ्याच वेळेला मी बोलतो, काही लोकांचं म्हणणं असतं की तुमचा सोर्स काय, तर मी आपणाला आज मी पूर्वी सांगितलेलं आहे की मी सत्तरपेक्षा जास्त पुस्तकं जे एम डी डॉक्टरनी लिहिलेली आहेत, जे doctor across the globe practice करतात, जे प्रभावाच्या विरुद्ध लिहितात, त्यांची पुस्तकं वाचून आपल्याला मार्गदर्शन करत असतो. आपणाला आज रोजीचा सगळ्यात महत्त्वाचा जो ज्वलंत विषय आहे तो म्हणजे मधुमेह, डायबिटीस. तर याबाबत मी आपणाला बोलणार आहे. माझ्या हातात हे जे पुस्तक आहे हे डायबिटीस कोड नावाचं पुस्तक आहे. हे डायबिटीस कोड जे आहे हे डायबिटीस कोड जेसन फंग यांनी लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये अनेक world wide M D doctor जे स्वतः प्रॅक्टिस करतात त्यांनी याची प्रशंसा केलेली आहे. जगभरातले डेली मेल असतील, फोर्ब्ससारख्या मासिकांनी ह्या पुस्तकाची अतिशय चांगलं गुणगौरव केलेलं आहे. आणि या पुस्तकातला उद्देश आहे prevent and reverse type two diabetes naturally. या पुस्तकामध्ये आपण जे ओमॅड करतो त्या ओमॅडविषयीच अतिशय सखोलपणे सांगितलेलं आहे. हे पुस्तक अतिशय चांगलं आहे. तर आपल्याला जर शक्य झालं कुणाला तर या पुस्तका वाचून पुस्तकाप्रमाणे आपण आपला आहार करायला हरकत नाही. आपण अतिशय छान प्रकारे करू शकता. याच्यामध्ये बऱ्याच डॉक्टरांचं ओपिनियन आहे आणि अतिशय डिटेल, अतिशय सोप्या भाषेमध्ये डॉक्टर जेसॉन फंग यांनी डायबिटीसविषयी लिहिलेलं आहे. हे जेसॉन फंग जे आहेत, हे जेसॉन फंगला फास्टिंगची अथॉरिटी म्हणजे उपवास ज्याला म्हणतो आपण, मी नेहमी सांगतो आपल्याला की दोन हजार सोळाचं जे नोबेल पारितोषिक भेटलं ते उपवासाला भेटलं. उपवासामुळे ऑटोफॅजी जनरेट होती. हे जेसॉन फंग जे आहेत हे जेसॉन फंग वेगवेगळ्या ठिकाणी लेक्चर्स घेतात, जगातल्या अनेक ठिकाणी लेक्चर्स घेतात. यांचे अनेक पॉडकास्ट, यांचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध आहेत. आपणही कधीतरी पहा, कारण काय असतं की प्रत्येक माणसाला मोटिवेट करण्यासाठी लागतं. मी हे पुस्तक वाचतो, ह्या पुस्तकामधून मी लॉंग फास्ट करायला शिकलो. म्हणजे तुमच्या घरात एखाद्या वेळा लग्न असेल, मग तुम्ही काहीतरी खातो, मग तुमची जे बॉडी पॅरामीटर बदललेले असतात ते बॉडी पॅरामीटर परत जाग्यावर आणण्यासाठी तुम्हाला लॉंग फास्ट करावा लागतो किंवा एक्सटेंडेड फास्ट करावा लागतो. तो एक्सटेंडेड फास्ट करावा लागतो. मग तुमच्या गोळ्या हळूहळू बंद कशा करायच्या, तुम्हाला जी भीती असते की मला बरीच लोकं म्हणतात की आम्हाला भुकेची कळ निघत नाही, दुसरा मला म्हणतो की मला डायबिटीज असल्यामुळे मला गोळ्या घ्याव्याच लागतात. परंतु हळूहळू डायबिटीसमुळे तुमच्या शरीराचं एवढं नुकसान होत जातं की तुमचे अनेक अवयव बधीर व्हायला लागतात. त्याच्यामध्ये सुरुवातीला तुमचा डायबिटिक फूट असतो. डायबिटिक फूट ज्यावेळेला येतो तुम्हाला, त्यावेळेला तुमच्या पायाचं सेन्सेशन जातं, तुमच्या त्वचेचं सेन्सेशन जातं. मी असे अनेक लोकं पाहिलेली आहेत की डायबिटीसमुळे त्यांची त्वचा काळी व्हायला लागते. अनेक लोक असे आहेत की ज्यांचं सेक्स लाईफ पूर्णपणे रुईन होऊन जातं. म्हणजे तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही ज्या वेळेला तुम्ही मेटॅबॉलिक सिंड्रोम येतं, तर मेटॅबॉलिक सिंड्रोममुळं तुमचा एक एक आजार जो आहे, एक एक आजार वाढतो. आणि मेटॅबॉलिक सिंड्रोम किंवा इन्सुलिन रेजिस्टन्स असं सुद्धा म्हटलं जातं. हे सगळे प्रकार जे आहेत, हे सगळे प्रकार हे तुम्हाला ह्या जेसॉन फंगच्या पुस्तकामधून अतिशय चांगल्या प्रकारे उपलब्ध होतात. यांचं ओबेसिटी कोड नावाचं एक सुद्धा एक पुस्तक आहे. यांच्या अनेक काही रेसिपीचं एक पण पुस्तक आहे, आपण कसं करायचं. पण बऱ्याच वेळेला काय होतं की रेसिपी आपल्या लोकांना करता येत नाही, कारण त्याची भाषा, त्या भाषेचं मराठीतलं संभाषण हे असतं. माझा काही तुम्हाला चांगल्या रेसिपी देण्याचा पण विचार आहे, पण मी एवढंच सांगतो आपल्याला की आपलं नॉलेज वाढवा, कारण जर नॉलेज तुम्ही वाढवलं तर तुम्ही हे उपवास चांगल्या प्रकारे करू शकता, फास्टिंग चांगल्या प्रकारे करू शकता. त्यामुळे मला असं वाटतं की जेसॉन फंगचं पुस्तक तुम्ही जर वाचलं तर तुमचा डायबिटीज जो आहे, तुमचा डायबिटीस नॅचरली कमी होईल. एकदा तुमचा डायबिटीस कमी झाला, डायबिटीस कमी होतं म्हणजे काय होतं की तुमचा डायबिटीस कंट्रोल होतो, तुमचं शुगरचं युटिलायझेशन प्रॉपर होतं, आणि एकदा डायबिटीस कमी झाला की तुमचं वजन आपल्या आप कमी होतं. वजन आपल्या आप कमी झालं की मग तुमचं ब्लड प्रेशर असेल, कोलेस्ट्रॉल असेल, हे तुमचं ब्लॉकेज असेल, हे सुद्धा कमी होतं. आणि नॅचरली त्यानंतर पुढचे जे आजार असतात तुमच्या रिलेटेड, कारण ज्या वेळेला तुमचं फॅटी लिव्हर असेल, तुमचा पार्किन्सन असेल, तुमचा पी सी ओ डीसारखा आजार असेल, तुमच्या किडनीच्या संदर्भात असेल, हे आजार तुमचे बरे होतात. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की केवळ मोघम माझे लेक्चर ऐकण्यापेक्षा किंवा मोघम माझ्या लेक्चरवर शंका उपस्थित करण्यापेक्षा डायबिटीस कोड नावाचं हे जेसॉन फंगचं जे पुस्तक आहे, ज्याला तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे वर्ल्ड वाईड याला अप्रुव्हल आहे, यांच्या यूट्यूबवर सुद्धा तुम्हाला अनेक क्लिप दिसतील. हे एकदा जर तुम्ही पाहिलं तर तुमचा अतिशय चांगल्या प्रकारचा कॉन्फिडन्स बिल्ड होईल की जेणेकरून तुम्हाला उपवासाची सवय लागेल. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे की उपवासची सवय लागल्यानंतर तुम्हाला दोन टाईम जेवण्याची आवश्यकता भासत नाही, एक टाईम जेवण भरपूर होतं. मी गेल्या दोन वर्षापेक्षा अधिक एक टाईम जेवण करतो. माझी अतिशय चांगल्या प्रकारे स्किनपासून बऱ्यापैकी सगळ्या गोष्टीमध्ये बदल घडलेले आहेत. तर मी मुद्दाम आपल्याला आज हे जेसॉन फंग यांचं पुस्तक दाखवलं. मी अशी जवळपास सत्तर पुस्तकं दाखवलेली आहे, सत्तर पुस्तकं वाचलेली आहेत. ते सगळे डॉक्टर जे आहेत हे एम डी डॉक्टर आहेत, हे सगळे प्रवाहाच्या विरुद्ध पोहणारे डॉक्टर आहेत. म्हणजे काय होतात की ज्यावेळेला कुठला पेशंट्स डॉक्टर सोडून देतात, म्हणजे काय होतं की डायबिटीसमध्ये सुद्धा असं होतं की तुम्ही गोळ्या घेता, एकाच्या गोळ्या दोन होतात, दोनच्या गोळ्या दहा होतात, आणि नंतर तुम्ही इन्सुलिन घेता आणि एक स्टेज अशी येते की तुमचा डॉक्टर सांगतो की आता इन्सुलिनने पण तुम्हाला काय फरक पडणार नाही.
तर त्या ठिकाणाहून तुमचं शुगर कंट्रोल करण्याचं काम तुमचं उपवास करतो, फास्टिंग करतो, ॲटोफॅजी करते. त्यामुळे आपण काही चांगली पुस्तकं वाचा. हे पुस्तक जरी इंग्लिशमध्ये असली तरी याचं इंग्लिश सिम्पल आहे. जरा प्रयत्न केला तर तुम्हाला नक्कीच याच्यामधून तुम्हाला फरक होईल. आजकाल यूट्यूबवर सुद्धा असा प्रश्न, यूट्यूबवर सुद्धा असं फंक्शन आहे की जरी यूट्यूबचं लेक्चर इंग्लिशमध्ये असलं तर त्याचं हिंदी ट्रान्सलेशन किंवा त्याचे तुम्ही जर सी सी क्लिप केलं तर त्याच्यामधलं तो काय जे बोलतो ते हिंदीमध्ये ऐकायला येतं. आपल्या दृष्टीने आरोग्य महत्त्वाचं आहे, कारण आजकाल तुम्ही कमवलेल्या पैशापैकी जवळपास निम्मे पैसे डॉक्टरकडे जायला लागलेत आणि एवढं करून तुम्हाला वेदना त्या होतातच, एवढं करून तुम्हाला काय फरक पडत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर व्हायचं असेल तर चांगलं पुस्तक वाचलं पाहिजे. आणि हे पुस्तक वाचून तुम्हाला शक्य झालं तर माझ्या या व्हिडिओला तुम्ही इंस्टाग्रामवर प्रतिक्रिया पण देऊ शकता. मी आपल्या तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.